आधुनिक राण्यांसाठी तनिष्कचं खास 'नव राणी' कलेक्शन...गडहिंग्लजमध्ये तीन दिवसांचं प्रदर्शन आणि विक्री. सोनं आणि हिऱ्यांच्या घडणावळीवर वीस टक्के पर्यंत सूट. तनिष्कने या सणासुदीच्या काळात आधुनिक काळातील स्त्रियांचा आत्मविश्वास आणि शाही व्यक्तिमत्वाला गौरव देणारं 'नव राणी' कलेक्शन सादर केलंय. राजमाता आणि राणींच्या वैभवशाली प्रेरणेने तयार केलेलं हे खास कलेक्शन आधुनिक राण्यांच्या सौंदर्याला अधिक खुलवतं. 'नव राणी' कलेक्शन ही संग्रह मालिका प्राचीन शाही कालखंडातील सौंदर्य आणि वैभवाला आधुनिक डिझाईनच्या माध्यमातून साकारते. दागिन्यांमधील जटिल नक्षीकाम, आकर्षक रंगसंगती आणि उच्च प्रतीच्या हिऱ्यांचा वापर हे कलेक्शन खास बनवतात. यात राणींच्या आयुष्यातील कथांचा आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रतिबिंब दिसतो. तनिष्कने या खास कलेक्शनची गडहिंग्लजमध्ये तीन दिवस प्रदर्शन आणि विक्री ठेवली आहे. आजरा रोडवरील अपना बाजारच्या बाजूला हॉटेल प्रार्थना येथे सात ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे. या प्रदर्शनात ग्राहकांना सोन्याच्या दागिन्यांच्या घडणावळीवर आणि हिऱ्यांच्या दागिन्यांच्या किमतीवर वीस टक्के पर्यंत सूट मिळेल. तसंच कोणत्याही सोनाराकडून खरेदी केलेल्या जुन्या सोन्याच्या दागिन्यांच्या एक्सचेंजवर शंभर टक्के मूल्य मिळणार आहे. गडहिंग्लजमधील महिलांनी या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी आणि 'नव राणी' कलेक्शनमधील आपल्या आवडत्या दागिन्यांची खरेदी करून आपल्या शाही सौंदर्याला अधिक खुलवावं, असं आवाहन तनिष्कचे प्रसाद कामत यांनी केलंय. आलेखाच्या यशानंतर नवराणीची भव्यता अनुभवण्यासाठी प्रदर्शनाला अवश्य भेट द्या. हॉटेल प्रार्थना, आजरा रोड, गडहिंग्लज. विसरू नका, फक्त सात ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस.